मस्त जगा, कोणाचीही तुलना करू नका. जीवनाचा शेवट होण्याअगोदर 28 वर्षीय प्राध्यापिका असलेल्या प्रतीक्षा पाटीलनी एक पोस्ट केली होती. प्रतीक्षा पाटीलच्या या पोस्टमुळे अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. आज माझ्याकडं काय नाहीये. बंगला आहे, गाडी आहे, पती क्लास 1 अधिकारी आहे. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा. घरातील आणि जीवनातील प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद घेत राहा. कधीही कोणाची तुलना करू नका. जीवनाचा शेवट होण्याच्या काही तासा अगोदर ही भावनिक पोस्ट लिहिली होती 28 वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील हिने. 27 फेब्रुवारी 2025ला विवाहित असलेल्या प्रतीक्षेचा कर्करोगामुळे दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून प्रतीक्षा कर्करोगाशी लढत होती. प्रतीक्षा यांचे वडील मनोज आत्माराम पाटील हे एका पतसंस्थेचे माजी अध्यक्ष होते. प्रतीक्षाने MA B.Ed.चं शिक्षण घेतलं होतं. जळगाव तालुक्यातील कुसुंबा येथे एका प्राथमिक शाळेवरती त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट जिल्ह्यामध्ये सर्वत्रच viral झाली. याशिवाय सोशल मीडियावरती देखील viral झाली. त्यांची ही पोस्ट वाचल्यानंतर अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या 24व्या वर्षी यावल वन विभागातील वन अधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला होता. प्रतीक्षा यांचं कुटुंब जळगावमध्येच वास्तव्यास होतं. प्रतीक्षा पाटील यांना सुरुवातीला जिभेवरती फोड आला तेव्हा त्यांनी त्याचा उपचार देखील घेतला होता. त्यानंतर पुन्हा 3 महिने जिभेवरचा फोड जाण्यासाठी उपचार चालू ठेवले, पण 5व्या 6व्या महिन्यामध्ये पुन्हा त्यांच्या जिभेवरती गाठ आली. तपासणी दरम्यान ही गाठ कर्करोगाची असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर अख्खं कुटुंब सुन्न झालं. जीव घेण्या आजाराला प्राध्यापिका असलेल्या प्रतीक्षा घाबरल्या नाही. त्या संकटांना देखील प्रतीक्षा सामोरे गेल्या. त्याच दरम्यान त्यांच्यावरती शस्त्रक्रिया झाली. त्यामध्ये त्यांची जीभ काढण्यात आली. या शस्त्रक्रियाच्या दरम्यान प्रतीक्षा यांचं वजन जवळजवळ 10 किलोने कमी झालं. आपल्याला आता आयुष्यभर बोलता येणार नाही याचं दुःख देखील प्रतीक्षाने त्या पोस्टमध्ये व्यक्त केलं होतं. शस्त्रक्रिया झाल्यानंतर अवघ्या 20 दिवसातच त्यांना मृत्यूने गाठलं. पण त्या अगोदर प्रतीक्षा पाटीलनी एक पोस्ट केली होती. त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं, माझ्या प्रिय सर्व मैत्रिणी, माझ्या जिभेवरती छाले झालेत. जवळपास 3 महिने ते छाले गेलेच नाहीत. त्याच्या उपचारासाठी मी डॉक्टर बदलत राहिले, पण नंतर त्या ठिकाणी जिभेवरती गाठ आली आणि ती गाठ कॅन्सरची होती. हो, मलाच. 8 फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिओथेरपी, केमोथेरपी असं सर्व 4 महिने चाललं. आता मी घरी आहे. यामध्ये माझं वजन 10 किलोने कमी झालं. ते जाऊन द्या. सर्वात जास्त दुःख मला याचं आहे, मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण की शस्त्रक्रिया दरम्यान माझी जीभच काढण्यात आली. या शस्त्रक्रियेला दुसरा पर्याय नव्हताच. जीभ काढल्यामुळे मी खूप रडले, याचा खूप जास्त पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. या आजारातून मी वाचली हे घरच्यांसाठी खूप महत्त्वाचं होतं. हे सर्व मी याच्यासाठी सांगते की माझ्याकडं काही नाही आहे, गाडी, बंगला, सोनं, नवरा क्लास 1 अधिकारी, हे सगळं सगळं आहे. पण आज जर मी नसती तर याचा काय उपयोग झाला असता? आपण नेहमी स्वतःकडे दुर्लक्ष करतो. मुलींना आणि बायकांना सवय असते दुसऱ्याबरोबर नेहमी तुलना करायची. ती छान दिसते, ती श्रीमंत आहे, ती गोरी आहे, मी जाड आहे, ती फिरायला जाते, ती अशी कपडे घालते, तिची सासू अशी आहे, माझी सासू अशी आहे. असं खूप असतं आपल्याकडे. पण मृत्यूच्या दारामधून जो परत येतो ना, त्याला जीवनाची खरी किंमत कळते. तेव्हा सर्वांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, आनंदामध्ये जीवन जगा. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण काय खातोय याच्याकडे लक्ष द्या. आपल्या पोस्टमध्ये प्रतीक्षा पाटील पुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सर्वांकडे लक्ष देतो पण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यामध्ये सर्व समोर असताना आपली प्रकृती चांगली असली तरच आपण त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो. पण जो मृत्यूच्या दारातून परत येतो ना, त्याला जीवनाची खरी किंमत कळते. तेव्हा जीवनातील प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा आणि कधीही कोणाची तुलना करू नका. हा शेवटचा संदेश प्रतीक्षा पाटील यांनी आपल्या पोस्टमधून दिला. प्रतीक्षाने या पोस्टमधून जीवनाचा खरा अर्थ सांगितला. व्यक्तीने जीवन कसं जगायला पाहिजे, कारण की माणूस प्रत्येक गोष्टीत एकामेकांची तुलना करत असतो. आपल्याकडे हे नाही, ते नाही, त्यामुळं दुःखी राहतो. पण कधी कोणाचा शेवटचा दिवस असेल हे सांगता येत नाही.